हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती एक स्वीट रेसिपी आहे, जी गाईच्या किंवा म्हशीच्या कवळ्या दुधापासून बनते. म्हणजेच ह्याला लोक काही चीक बोलतात किंवा खरवससुद्धा म्हणतात. तर मग ही खरवसची एकदम परफेक्ट रेसिपी, एकदम खरवस, एकदम बर्फीसारखा खरवस कसा बनवायचा यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत. तर मग तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अजूनपर्यंत तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे 2 वाट्या चिकाचं दूध, म्हणजे गाईचं कवळं दूध घेतलेलं आहे. ते मापानुसार जर बघाल तर इथे मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी गूळ टाकलेला आहे. म्हणजे 2 वाटी मी चिकाचं दूध आणि 1 वाटी गूळ टाकलेला आहे. ते गूळ विरघळल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला साधं फुल क्रीमवालं दूध टाकायचं आहे, ते सुद्धा 2 वाटी टाकायचं आहे. म्हणजे जेवढं चिकाचं दूध आपण घेऊ तेवढंच आपल्याला साधं दूध टाकायचं आहे. मी तर म्हशीचं फुल क्रीमवालं दूध घेतलेलं आहे. हे साहित्य सर्व मिक्स करायचं, म्हणजे दूध टाकून मिक्स करायचं व्यवस्थित. आणि नंतर त्याला जे आपण भांड्यामध्ये खरवस बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं. तर मग बघा इथे मी गाळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये टाकूया आपण 2 चमचे इलायची पूड, थोडासा केसर आणि मी इथं बदाम घेतलेले आहेत. बदामाचे तुकडे करून, हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असतील तर टाका. आणि थोडंसं मी इथं जायफळ खिसून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्स करायचं. मी इथे गॅसवर अगोदरच कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये पाणी टाकून. तर मग बघा इथे तुम्ही इथे कुकरसुद्धा वापरू शकता. आणि माझ्याकडे एक म्हणजे असा डबा ठेवण्यासाठी प्रॉपर असा स्टँड नव्हता, म्हणून तर मी अगोदरच ते इडलीचं भांडं ठेवलेलं होतं, त्यावरतीच डबा ठेवलेला आहे. तुम्ही इथं कुकरसुद्धा वापरू शकता, फक्त कुकरची शिट्टी काढून ठेवायची. आणि साधारण 45 मिनिटानंतर बघा एकदम मस्त असा आपला खरवस तयार आहे. जेवढा आपला केक शिजायला वेळ जातो, म्हणजे केक बेक व्हायला वेळ जातो, तेवढाच या खरवसला सुद्धा वेळ जातो. तर मग बघा मस्त असा आपला खरवस तयार आहे. हा मी रात्री केलेली रेसिपी, त्यामुळे मी एक फ्रीजमध्ये ठेवला गार झाल्याच्या नंतर. तर बघा मस्त असा खरवस सेट झालेला आहे आणि एकदम इझिली कापला जात आहे, अजिबातही सुरीला चिटकत नाहीत किंवा काही नाही. तर बघा एकदम बर्फीसारखा खरवस तयार आहे. तर मग चला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.